सायलीने दिली धमकी, मधुभाऊंचा जीव आहे धोक्यात, अर्जुनला कळालं सायलीचं सत्य. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक वेगळंच वळण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. मालिकेत एक मोठ्या प्रकारचा बदल झालेला आहे आणि तो म्हणजे मधुभाऊंना सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य समजलं आहे. त्यावर गोंधळून जाऊन नागराजनी मधुभाऊंवर चाकूने वार केला आहे. पण बेशुद्ध होण्यापूर्वी मधुभाऊंनी चांदेकर म्हणजेच अद्वैतला सत्य सांगितलं आहे आणि ते सत्य अद्वैतने अर्जुनला सांगितलं आहे. तर लवकरच सुभेदार आणि किल्लेदार या कुटुंबात सायलीचं सत्य येणार आहे. तर दुसरीकडे आता महिपतला याची शिक्षा भोगावी लागणार आहे. तर मालिकेत येणारे आणखीन ट्विस्ट जाणण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.